तर आज ज्येष्ठ शुद्ध त्रयोदशी म्हणजेच आपल्या श्री छत्रपती शिवाजी महाराजांचा तिथीनुसार असणारा राज्याभिषेक सोहळा. गडावर पोचता सर्वप्रथम महाराजांचे दर्शन केले, त्यानंतर थेट पावले शिरकाई मंदिरापाशी नेली. तेथे नुकतीच पूजा संपन्न झाली होती. नंतर आम्ही नगारखाना आणि राजसदरेवर सुरू असलेली तयारी बघायला गेलो. नगारखान्यासमोर पोचताच सुंदर मर्दानी खेळ सुरू होते आणि ते पाहून आम्ही आत गेलो तर सुंदर सुंदर फुलांनी महाराजांचे सिंहासन सजवले जात होते. आणि तेवढ्यात श्री धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांची पालखीचे आगमन झाले आणि ते सुवर्ण क्षण पाहून आम्ही निघालो जेवण करायला आणि मस्त पोटभर जेवलो, कारण आता संपूर्ण गड हिंडायचा होता. जेवल्यानंतर निवांत होळीच्या माळावर सुरू असलेले मर्दानी खेळ आणि तलवारबाजी प्रात्यक्षिकं पाहिली आणि सासनकाठी नाचवण्याचा थरार पाहून मी सुद्धा थक्क झालो. एवढी गगनाला भिडणारी उंचच उंच अशी सासनकाठी नाचवताना पाहून मनात विचार केला, एकदा ना एकदा मी तरी नक्की नाचवण्याचा प्रयत्न करेन. ते पाहून आम्ही पुन्हा राजसदरेवर गेलो आणि तिथे श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या तुलादान करण्याचा कार्यक्रम सुरू होता. बऱ्याच संस्थांनी तुलादानासाठी विविध प्रकारचे साहित्य आणले होते. तुलादानाचा प्रसाद घेऊन मी निघालो मोबाईल चार्ज करण्यासाठी, कारण फक्त 30% बॅटरी शिल्लक होती आणि आता रात्रभर देवीचा जागरण गोंधळ आणि शाहिरी पोवाड्यांचा कार्यक्रम होणार होता. अगदी तासाभरानंतर मोबाईल चार्ज करून पुन्हा धावत धावत राजसदरेवर गेलो आणि तिथे मस्त जल्लोषात देवीच्या जागरण गोंधळाचा कार्यक्रम सुरू होता. सर्वांसोबत मनसोक्त नाचलो आणि रात्री 11 वाजता फायनली झोपायला गेलो. दुसऱ्या दिवशी सकाळी मस्त पारंपरिक सदऱ्याच्या पोशाखात निघालो महाराजांचा सुरू असलेला राज्याभिषेक सोहळा पाहण्यासाठी. अतिशय सुंदर मंत्रमुग्ध करणाऱ्या मंत्रोच्चारांनी आणि ज्या विधी 350 वर्षापूर्वी केल्या गेल्या होत्या त्याच संपूर्ण विधी करून महाराजांचा राज्याभिषेक सोहळा संपन्न झाला आणि आपले राजे छत्रपती झाले. या सुवर्णक्षणाच्या आठवणी वर्षभरासाठी डोळ्यात साठवून दुर्गदुर्गेश्वर किल्ले रायगडावरून निरोप घेतला. तर तुमचा देखील यावर्षीचा हा राज्याभिषेक सोहळा चुकला असेल तर पुढच्या वर्षी नक्की यायचं बरं का.